नगर हवेलीमध्ये म्हणजे केंद्रशासित प्रदेशात झालेला शिवसेनेचा हा विजय गुजरातच्या दिशेने वाटचाल करतोय का, हे आता येणाऱ्या काळातच आपल्याला कळू शकेल. याविषयी या विजयाबद्दल राज्याचे मंत्री Anil Parab आणि त्याचबरोबर खासदार संजय राऊत यांनी काय म्हटलंय पाहूयात.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की शिवसेनेने महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपलं पाऊल दमदारपणे टाकलंय. दादरा नगर हवेलीच्या माध्यमातून शिवसेनेचा भगवा ध्वज आज महाराष्ट्राच्या बाहेर गेलेला आहे. एक शिवसैनिक आणि Shiv Sena पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्यासाठी तर ही आनंदाचीच गोष्ट आहे.
गुजरातच्या सीमेवरती शिवसेनेने धडक मारली. येत्या काही काळामध्ये गुजरात सुद्धा.
महाराष्ट्राच्या बाहेर धडक मारली ही आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
मोदींच्या गुजरातमध्ये शिवसेनेची धडक म्हणायची काही?
नाही, मी महाराष्ट्राच्या बाहेर म्हटलं ना, महाराष्ट्राच्या बाहेर मग तिथे कुठलाही पक्ष असो, शिवसेनेचा भगवा ध्वज फडकणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
खूप मोठ्या फरकानं खरं तर हा विजय मानला जातो. शिवसेनेसाठी किती महत्वाचा आहे हा मोठा फरक?
शिवसेनेसाठी तर फारच महत्त्वाचं आहे, कारण पहिलं शिवसेनेचं यश हे महाराष्ट्राच्या बाहेरचं आहे आणि त्यामुळे शिवसेनेसाठी हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे आजचं.
हम्म.
त्याच हुकुमशाहीला कंटाळून मोहन डेलकर यांनी आपली जीवनयात्रा मुंबईतून संपवली आणि त्यांच्या आत्महत्येसंदर्भातल्या ज्या पत्रात त्यांनी भावना व्यक्त केली होती की मला महाराष्ट्रातून न्याय मिळेल म्हणून मी महाराष्ट्रात आत्महत्या करतोय. महाराष्ट्रानं त्यांना न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. एस आय टी त्यांच्या संदर्भात सुरू आहे, आत्महत्येसंदर्भात, तिथूनही न्याय मिळेल. Shiv Sena त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली, विजय प्राप्त झाला आणि आता शिवसेनेचे बावीस खासदार हे दादरा नगर हवेलीचे प्रश्न घेऊन उभे राहतील.
लोकसभा आणि विधानसभेच्या या निकालातून भारतीय जनता पक्षाला जोरदार चपराक बसली असल्याचा टोला विनायक राऊत यांनी लगावला आहे. दादरा नगर हवेली लोकसभा मतदारसंघाचा निकाल उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शविणारा असल्याचं त्यांनी म्हटलं आणि या निमित्ताने गुजरातच्या जनतेने शिवसेनेला स्वीकारलंय असं मत देखील विनायक राऊत यांनी म्हटलंय.
देशातील तीन लोकसभा आणि एकोणतीस विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक झाल्या होत्या. त्या निवडणुकीचा निकाल आता आलेला आहे आणि यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर शिवसेनेने पाऊल ठेवलेलं आहे. दादरा नगर हवेली या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत विनायक राऊत, संसदीय पक्षाचे नेते आहे शिवसेनेचे. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, आज जो निकाल आलेला आहे दादरा नगर हवेलीमधला, या निकालाकडे आपण कसं बघता?
खूप आनंदाची गोष्ट आहे आजच्या दिवसाची. खरं म्हणजे दिवाळीची सुरुवातच शिवसेनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व खऱ्या अर्थाने आता गुजरातने स्वीकारलेलं आहे, हे आजच्या आमच्या कलाबेन डेलकरच्या विजयाच्या माध्यमातून दिसून येते. जवळजवळ एक्कावन्न हजाराच्या मताधिक्याने आज का दादरा नगर हवेलीमधील शिवसेनेचे उमेदवार कलाबेन डेलकर ह्या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत आणि शंभर टक्के तिथल्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंचं नेतृत्व हे आत्ता सर्व देशामध्ये प्रभावशाली बनते आणि त्याच्यावर आजच्या विजयाने शिक्कामोर्तब झालेला आहे.
जवळपास साठ टक्क्यापेक्षा जास्त मतं हे कलाबेन डेलकर यांना मिळालेली आहेत. शिवसेनेच्या जे निवडणुकीच्या चिन्हावर नव्हते, त्यांचं जे चिन्ह वेगळं होतं, काही टेक्निकल विषयांमुळे काही टेक्निकल विषयांमुळे मिळालं नाही.
बल्लेबाज.
काय वाटतंय आता ज्या पद्धतीनं आपण उल्लेख केला उद्धव ठाकरेंचं नेतृत्व देशाबाहेर आता ज्या पद्धतीनं वाढत आहे त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे?
हो, नक्कीच. कलाबेन त्याचबरोबर मोहनराव स्वर्गीय मोहनराव देलकर यांची लोकप्रियता खूप होतीच. त्यामुळे गावखेडा खेडेगाव असतील, आदिवासी पाडे असतील, शहरी असेल, ह्या प्रत्येक ठिकाणी मोहनरावचं एक वेगळं प्रतिभा त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये कलाबेन यांनी शिवसेनेचं उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यासाठी जो निर्णय घेतला हे त्याबद्दल त्यांचं क कौतुक करायलाच पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा त्यांना अगदी भक्कम पाठिंबा दिला आणि आम्ही संपूर्ण पाहत होतो त्या मतदारसंघामध्ये विद्यमान भारतीय जनता पक्षाच्या राजवटीबद्दल असलेली नाराजी, त्याचबरोबर दादरा नगर हवेली परिसरामध्ये जो कोण एक गव्हर्नर नियुक्त केलेला आहे त्याची असलेली तिथे दडपशाही, त्याचा प्रचंड त्रास तिथल्या मतदारांना आणि व्यावसायिकांना सर्वांनाच होत होता. आणि म्हणून केवळ आणि केवळ दिल्लीच्या आशीर्वादाने त्यांचा त्रास होतोय, त्यांची दादागिरी चालते, ती दादागिरी मोडून काढली पाहिजे ह्या भावनेने तिथल्या मतदारांनी ह्यावेळेला जे मतदान केलं हे केंद्र सरकारच्या विरोधातलं मतदान आहे.
ज्या पद्धतीने तीन लोकसभा बघितल्या, तीन लोकसभाने दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये जोरदार भारतीय जनता पक्षाला चपराक बसलेली आहे. मंडी लोकसभा असो हिमाचल प्रदेशातली, तिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत झालेला आहे. दादरा नगर हवेलीचा उमेदवार असो, तिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत झालेला आहे. काय वाटतंय की मोदीच्या नेतृत्वांना ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व आहे, भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आहे, त्यालाही चपराक आहे का?
नक्कीच नक्कीच आहे. ज्या पद्धतीने ह्या केंद्र सरकार मनमानी कारभार करतोय, लोकांना चिरड चिरडण्याचा प्रयत्न करतायत, महागाई वाढत चाललेली आहे, लोकांना जीवन नकोसं झालेलं आहे आणि अशा अशी परिस्थिती एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला केंद्राच्या असलेल्या सत्तेचा दुरुपयोग करून इतर राज्य सरकारनं कसा त्रास द्यायचा हे एक मूर्तिमंत उदाहरण सध्याच्या राजवटीमध्ये होत आहे. त्या विरोधात लोकांनी केलेली ही उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया ह्या दोन्ही विधान लोकसभा मतदारसंघातून दिसून आलेली आहे.
धन्यवाद. हे होते विनायक राऊत, शिवसेनेचे नेते आहेत. त्यांनी सांगितलंय की ज्या पद्धतीनं दादरा नगर हवेली असो किंवा मंडी लोकसभा असो, इथे भारतीय जनता पक्षाला जी चपराक मिळाली आहे ती देशातील नागरिकांनी केंद्रातील जे भारतीय जनता पक्ष सरकार आहे त्यालाही चपराक आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट राजनसह प्रशांत रामदास, news eighteen Lokmat.